अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. खूप साऱ्या कमेंट्स आल्या की ताई डिलिव्हरी झाली का, ताई आम्हाला लवकर सांगा, तुम्हाला बेबी बॉय झालेला आहे की बेबी गर्ल झालेली आहे. पण मीच उशीर करत आहे सांगण्यासाठी, कारण की माझं सी सेक्शन झालेलं आहे आणि फायनली माझी डिलिव्हरी झालेली आहे. एकोणतीस जूनलाच माझी डिलिव्हरी झालेली आहे आणि आज मी तुम्हाला माझा व्हिडिओ शूट करत आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की मला बेबी बॉय झाला की बेबी गर्ल झाली, पण त्यापूर्वी मी तुम्हाला सांगणार आहे की माझं सी सेक्शन का झालं. माझी पहिली डिलिव्हरी नॉर्मल होती आणि दुसरी नाईलाजाने सी सेक्शन करावं लागलं. सी सेक्शन का करावं लागलं, कारण की माझा लो लाईन प्लासेंटा होता आणि पाचव्या महिन्याच्या सोनोग्राफीपासूनच माझा लो लाईन प्लासेंटा होता, पण नऊ महिन्यापर्यंत तो मायग्रेट काही झाला नाही. नाईलाजाने डॉक्टरांनी सजेस्ट केलं की चला ताई तुम्ही आता शिजरलाच तुम्हाला घ्यावं लागणार आहे, कारण की बाळाचं डोकं अजून काही खाली सरकत नाही आहे आणि तुम्हाला शिजर हे बेस्ट राहणार आहे. माझी जी डिलिव्हरी आहे तर ती बीड जिल्ह्याच्या सरकारी रुग्णालयात झालेली आहे. तर आणि जेव्हा आपण सरकारी दवाखान्यात डिलिव्हरी करतो तेव्हा सगळ्यांनाच माहिती आहे की सरकारीमध्ये शक्यतो नॉर्मलसाठी प्रयत्न करतात, परंतु ज्यांना होत नाही ज्यांची डिलिव्हरी, ज्यांना काहीतरी प्रॉब्लेम्स असतात त्यांनाच ते शिजरिंगला घेतात. माझी तर पहिली नॉर्मल होती, त्यामुळे ट्राय करणं बेस्ट होतं, परंतु डॉक्टरांनी सल्ला दिला की नको ताई, तू जीवावर आणू नकोस, तुझा लो लाईन प्लासेंटा आहे, अचानक जर रक्तस्राव झाला तर तो थांबणं मुश्किल होईल, त्यापेक्षा तर तू काय कर, सी सेक्शन कर. सी सेक्शनला जेव्हा मला घेतलं तेव्हा माझा ब्लडचा रिपोर्ट आला आणि तेव्हा समजलं की माझ्या प्लेटलेट्स कमी आहेत आणि प्लेटलेट्स कमी असल्यामुळे मला सी सेक्शनला सुद्धा घेण्यासाठी डॉक्टर डगमगले आणि त्यांनी मला अंबाजोगाईला पाठवून दिलं. ॲम्ब्युलन्सने मी अंबाजोगाईला गेले. खरं तर तो काळ माझ्यासाठी खूप डिफिकल्ट होता. मी महाराजांना फायनल एकच म्हटलं की महाराज, जे असेल माझं बाळ ते सुखरूप असू द्या आणि मला सुखरूप ठेवा, कारण की जेव्हा ॲम्ब्युलन्समध्ये बसले, ॲम्ब्युलन्समधली ती गाडी जेव्हा असं वाजत वाजत जात होती, त्यांचा सायलन्स जो वाजत जात होता त्याने माझं असं काहीच धकधक करत होतं, माझा बीपी वाढत होता, कारण की ॲम्ब्युलन्समध्ये मी कधीच बसले नव्हते आणि कधीही माझ्यासमोरून जेव्हा ॲम्ब्युलन्स जायची तेव्हा मी एकच महाराजांना प्रार्थना करायची, महाराज यातलं जो कोणी व्यक्ती असेल तो सुखरूप राहू द्या. आणि तीच वेळ आता माझ्यावर आली होती. मी ॲम्ब्युलन्समध्ये बसून जात होते, तर ते खूप डिफिकल्ट कंडिशन होती ती. फायनली अंबाजोगाईमध्ये गेले. अंबाजोगाईमधल्या डॉक्टरांनी बोलले की एकदा आपण ट्राय करू, एक दिवस नॉर्मल डिलिव्हरी होते डिलिव्हरी होते का म्हणून. अंबाजोगाईतल्या सिस्टरांनी ट्राय केलं नॉर्मल डिलिव्हरीसाठी, पण डिलिव्हरी काही नॉर्मल झाली नाही. फायनली एकोणतीस तारखेला शनिवारी मला सी सेक्शनला घेण्यात आलं सकाळी साडेदहा वाजता आणि सकाळी साडेदहा वाजता माझं सी सेक्शन झालं.
आणि मला क्यूट असा बेबी बॉय झाला. मला मुलगा झालेला आहे. मला पहिलाही मुलगा आहे आणि मला दुसराही मुलगाच आहे. मला बरेच जण म्हणतील की तुम्ही तर खूप स्वामी सेवा करत होत्या, मग तुम्हाला कसं काय बेबी बॉय झाला, तुम्हाला तर बेबी गर्ल हवी होती. अगदी मनापासून सांगते, मला बेबी गर्लच हवी होती, पण महाराजांच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. आपण आजचा विचार करतो की आज मला काय पाहिजे, परंतु महाराज हे भविष्याचा विचार करतात. मी मुलगी होण्यासाठी खूप स्वामी सेवा केल्या. मी आत्ता तुम्हाला सांगते की मी कोणकोणत्या सेवा केल्या, परंतु खरं मनापासून मी मुलगी होण्यासाठी खूप सेवा केल्या होत्या. गुरुचरित्राचं पारायण संकल्पयुक्त केलं, दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र सारामृत आणि बऱ्याच अशा काही गोष्टी होत्या ज्या मी फॉलो केल्या होत्या. पण तरीसुद्धा महाराजांच्या मनात नव्हतं कदाचित मला मुलगी होणं. महाराजांनी मला मुलगाच दिला. आणि खरं सांगू, जेव्हा मुलगा झाला तेव्हा आनंद झाला, नक्कीच आनंद झाला की मला फायनली माझ्या बाळाला काही नाही झालं आणि मला काही नाही झालं, आम्ही दोघंही सुखरूप आहोत याचा आनंद झाला. दोन तीन दिवस आम्ही अंबाजोगाईमध्ये होतो, पण जेव्हा घरी आले तेव्हा मात्र मला खूप रडायला आलं. मी अक्षरशः रडलेसुद्धा की मला मुलगी का नाही झाली. आमच्या केंद्रामध्ये मी फोन केले, आमच्या बीडमधले केंद्र आहे इथं भाग्यनगरमधल्या, तिथल्या केंद्रामधल्यांना फोन केला, त्यांनाही माझी कंडिशन सांगितली की मी एवढी स्वामी सेवा करूनही मला मुलगा का झाला असावा. तर आमचे सगळे सेवेकरी मला एकच गोष्ट म्हटले की तू ताई आजचा विचार करतेस, तुला आज असं वाटतं की मला मुलगी हवी होती, तिचा नटाफटा, तिचा मेकअप, तिचे कपडे, तू ह्या सगळ्या गोष्टी बघून ठेवल्या होत्यास आणि तुला आत्ता वाटतं की तुला मुलगी हवी होती, पण महाराज ही भविष्याचा विचार करतात, भविष्यात तुझ्यासाठी मुलगाच योग्य असणार आहे, त्यामुळेच महाराजांनी तुला मुलगा दिला आणि विशेष म्हणजे तुझ्या सेवेतून हा घडलेला आहे, तर नक्कीच तो तुझ्यासाठी उद्या असं काहीतरी चमत्कार करेल किंवा अशी काहीतरी गोष्ट करेल की तो तुझा कुळाचा उद्धार करेल आणि तुझ्या कुळाचा उद्धारासाठीच हा आलेला आहे, याला ॲक्सेप्ट कर आणि पुढे चाल. तर खरं तर ॲक्सेप्ट करणं मला एक आठ दहा दिवस खूप जड गेलं. माझ्या मिस्टरांनी मला खूप सपोर्ट केला या गोष्टीमध्ये की आयुष्य याच्यावर थांबत नसतं. या जगामध्ये अनेक असे लोकं आहेत की ज्यांना आभाळा एवढं दुःख आहे पण तरीसुद्धा ते आनंदात जगतात. तुला तर छोटंसं दुःख आहे, तू असं विसरून जा आणि आयुष्य जग. माझ्या मिस्टरांनी खूप खूप सपोर्ट केला. त्याचबरोबर माझ्या मैत्रिणीसुद्धा मला खूप सपोर्ट केला आणि यातून मला बाहेर काढलं. आणि फायनली आता मी ठरवलेलं आहे की मुलगा असो किंवा मुलगी, त्यांना चांगले संस्कार करायचे, दोन्ही मुलांना छान शिक्षण द्यायचं आणि पुढं चालायचं. आणि एक आपल्या आयुष्यामध्ये एखादं टेटस किंवा एखादं वाक्य, एखादा मॅसेज खूप मनाला लागून जातो आणि तो सुद्धा माझ्या मनाला लागला आणि तो मॅसेज मी तुम्हाला इथे कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न करेल. ह्या मॅसेजमुळे मी नव्याने उभारी घेतली, एक आत्मविश्वास माझा जागृत झाला आणि मी पुढे चालले. एक वेळ अशी आली होती की मी म्हटलं की आता स्वामी सेवाही करायची नाही आणि काहीच करायचं नाही. पण महाराजांना आपल्या आयुष्यातून काढून टाकणं खूप अवघड असतं प्रत्येक सेवेकऱ्यांसाठी. आपण तात्पुरतं महाराजांवरती रुसतो, पण दुसऱ्या क्षणाला महाराज आपला हात पकडतात आणि म्हणतात की चल, मीच तुला न्यायला आलेलो आहे किंवा मीच तुझं चांगलं बरं वाईट करणार आहो आहे. तर असंच महाराजांनीही केलं आणि महाराजांनी मला फायनली मुलगा दिला. आता त्याचं नाव वगैरे अजून सर्च करायचं आहे, कारण की मी फक्त मुलीचेच नावं सर्च करत होते. मला जर मुलगी झाली असती तर मला श्रीनिधी हे नाव तिचं ठेवायचं होतं, पण आता मुलगा झाला आहे म्हटल्यावर त्याचंही नाव काहीतरी सर्च करावं लागेल. तर आजपासून मी दोन मुलांची आई झालेली आहे आणि फायनली मी खरं सांगते तुम्हाला, नशिबात जे होतं ते आपल्या चांगल्यासाठीच होतं. नशिबाच्या पुढे आपण जाऊ शकत नाहीत. जर आपल्या नशिबामध्ये चांगलं लिहिलेलं असेल तर ते चांगलंच होतं. आपण कितीही प्रयत्न केला आपलं नशीब चांगलं लिहिण्याचं किंवा कितीही एखाद्या गोष्टीच्या मागे लागलोत, पण ती गोष्ट जर आपल्या नशिबात नसेल तर ती गोष्ट होत नाही. त्यामुळे accept the situation situation and म्हणायचं की चला, जे आहे ते आपल्यासाठी योग्यच आहे आणि पुढं चालायचं. आयुष्य फक्त मुलगा आणि मुलगी यावर थांबत नाही. असे कितीतरी जण लोक आहेत की ज्यांना दोन मुली आहेत, त्याच्यावर त्यांनी ऑपरेशन केलेलं आहे. असे कितीतरी जण आहेत की ज्यांना तीन तीन चार चार मुली होतात पण त्यांना मुलं होत नाहीत. आणि असे कितीतरी जण आहेत त्यांना दोन दोन तीन तीन मुलं आहेत पण त्यांना मुली होत नाहीत. आणि असे जगामध्ये खूप सारे लोक आहेत की जे फक्त आई होण्यासाठी तरसतात. त्यांना मुलगा असो किंवा मुलगी पण काहीतरी पाहिजे, त्यांना आई पण मातृत्व आनंदायचं आहे. अशा लोकांकडे जेव्हा बघतो तेव्हा असं वाटतं की स्वामींनी जे दिलंय ते व्यवस्थित आहे, विचारपूर्वक दिलेलं आहे. आज जरी मला दुःख होत असेल की मला मुलगी झाली नाही, पण तरीसुद्धा माझ्यासाठी महाराजांनी भविष्याचा विचार करून मुलगा दिलेला आहे. कदाचित हाच माझ्या कुळाचा उद्धार करणार आहे. स्वामी भक्त असे असतात ना की स्वामी महाराजही परीक्षा अशाच भक्तांची घेतात जे ते सहन करू शकतात, ज्यांना त्यांना खंबीर बनवायचं असतं आणि त्यांना त्या सेवेकऱ्यांचा उद्धार करायचा असतो. अशा सेवेकऱ्यांची स्वामी महाराज परीक्षा घेतात. कदाचित महाराजांनी माझी ही परीक्षेचा कालावधी आहे, त्यांना मला खंबीर बनवायचं आहे आणि माझा त्यांना उद्धार करायचा आहे म्हणून त्यांनी मला मुलगा दिलेला आहे असं म्हणते. आणि माझ्या दोन्ही मुलांना आता मी योग्य संस्कार करणार आहे, स्वामी सेवेकरी घडवणार आहे. आणि माझा जो लहाना मुलगा आहे तो स्वामी सेवेतून झालेला आहे. कदाचित तो स्वामी सेवेकरी ऑलरेडीच असणार आहे, त्यामुळेच तो माझ्या आयुष्यात आलेला आहे असं मी ग्राह्य धरलेलं आहे आणि आता मी मूव ऑन करत आहे. तर मैत्रिणींनो, मुलगा होणं, मुलगी होणं हे आपल्या हातात नसतं, पण महाराजांची सेवा करणं, आपल्या मुलांवरती संस्कार करणं हे आपल्या हातामध्ये असतं. ते मी केलेलं आहे. आता मी मुलगी का नाही झाली याचा विचार सोडून दिलेला आहे आणि आता माझा जो मुलगा माझ्या आयुष्यात आलेला आहे त्याला योग्य संस्कार कसे देता येतील, त्याचं परवरिश कशा पद्धतीने करता येईल, त्याचं जे बालपण आहे ते आता मला आनंदायचं आहे आणि मूव्ह ऑन करायचं आहे. I hope मैत्रिणींनो तुम्हाला माझ्या छोट्याशा व्हिडिओमधून समजलं असणार आहे की मला काय सांगायचं आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञाज मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढे आता स्वामी सेवेबरोबरच एक आई एका मुलाची काळजी कशी घेते, एक आई याबद्दलच आता व्हिडिओ येणार आहेत. तर I hope तुम्हाला माझे व्हिडिओ नक्कीच आवडतील. व्हिडिओ आवडलेच तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत मला पोचवायची होती आणि झाला माझा व्हिडिओ इथे संपवायचा प्रयत्न करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.